2024मध्ये प्रदर्शित झालेला नववा चित्रपट होता गाफील. हा चित्रपट 2 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला होता. गाफील ही स्टोरी आहे एका प्लेबॉयची जो एका मुलीला दत्तक घेतो आणि तिथून त्याच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळते. मिलिंद अशोक ढोके यांनी काही मुद्द्यांसह एक नवीन पण नेहमीची स्टोरी लिहिली आहे की जी आपल्याला ओरिजिनल वाटत नाही. त्यांची पटकथा अजिबात अट्रॅक्टिव्ह नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास कमकुवत कथा असल्यामुळे चित्रपटाची स्टोरी कुठेही एकसंगत वाटत नाही. त्यामुळे चित्रपट एकदम कंटाळवाणा होतो. या चित्रपटात अभिनेता आदित्य राज आणि वैष्णवी बर्डे यांची मुख्य भूमिका आहे, पण अभिनयाच्या बाबतीत दोघांनीही काहीच कष्ट घेतले नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. मिलिंद अशोक ढोके यांचे दिग्दर्शन खूपच आपल्याला जे आहे ते साधारण म्हणा किंवा वीक असे आहे आपल्याला दिसते. या चित्रपटाचे कॅमेरा वर्क ठीकठाक आहे. जय बोरा यांच्या संगीतामध्ये काहीच नाविन्य दिसले नाही. चित्रपटात एक रॅप सॉन्ग देखील आहे, पण ते खूपच बोर वाटतं. प्रतीक जुमाडे आणि आकाश गौतम यांनी केलेली कोरिओग्राफी देखील एवढी खास वाटली नाही. तसेच पवन बडूरकर याने पार्श्वसंगीत या ठिकाणी केले आहे या चित्रपटासाठी आणि ते पण सरासरीपेक्षा देखील खालच्या लेवलचं होतं. एकंदर या चित्रपटाविषयी लक्षात राहील असं काहीच किंवा काही बोलावं असं काहीच या चित्रपटामध्ये नाही. म्हणून हा चित्रपट काही मोजक्या चित्रपटगृहात आणि मोजक्या शहरात प्रदर्शित झाला आणि त्या ठिकाणी देखील या चित्रपटाला खूप थंड प्रतिसाद मिळाला. पहिला आठवडा संपण्याच्या आतच हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरून गायब झाला. असा हा गाफील चित्रपट सध्या कोणत्याही OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झालेला नाही.